स्वागत आहे मित्रांनो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज काय उठलो आहे सकाळी लवकरच, पण बसायचं होतं अभ्यासाला. इंजिनिअरिंग स्टुडंट एक म्हणलं अभ्यास करावाच लागेल थोडाफार, कोडिंग चालू करायची. आणि तुमच्यापैकी किती जण इंजिनिअरिंग स्टुडंट आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, विसरू नका. तर बघू आज डीमार्टला पण जायचा प्लॅन चालला आहे, बघू डीमार्टला गेलो तर जेवढं ब्लॉगमध्ये घेता येईल तेवढं घेऊ. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तुम्ही इंजिनिअरिंग स्टुडंट असतान तर <clears throat> मी कम्प्युटर सायन्स ब्रांच माझी. तुम्ही कोडिंगसाठी कोणता ॲप वापरता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर VS code वापरतो आहे, तुम्ही कोणता वापरता ते मला नक्की सांगा. अगोदर कुठं जायचं? बँकेत का डीमार्ट? बँकेत का? बँकेत आलो आहे. मस्त मंगू थांबलाय लाईनीत. मंगू तिथं लाईनीत थांबलाय. बँकेतलं आपलं काम करू राहिलं आहे. बँकेतलं काम झाल्यावर आपल्याला जायचं आहे डीमार्टला. ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मंगू आला होता पण मम्मीचं लाडकी बहीण योजनेचं करायचं होतं म्हणून मम्मीला घेऊन आलो आहे. मम्मी थांबली लाईनीत, बघा तिथं थांबली. डीमार्ट जाणं कॅन्सल झालं आहे आता, फक्त बँकेतलं करून घरी जाणार आहे आपण. मित्रांनो डीमार्टला जाणार होतो आपण, पण काही कारणामुळं कॅन्सल झालं डीमार्टला जाणं. आणि आता बँकेतून आलो आहे घरी. बँकेतलं ते लाडकी बहीण योजनेचं काम होतं, ते मम्मीला घेऊन जाऊन केलं आणि मग घरी आलो. आता करतोय अभ्यास. आता ब्लॉग इथेच आपण एंड करू. आता काय आपण जाणार नाही कुठं, अभ्यासच करणार आहे. तर ब्लॉग आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.